तुम्ही पूर्ण काउंटर इथे बघू शकता, पूर्ण मेन्स वेअरचं काउंटर आहे. पूर्ण काउंटरमध्ये तुम्हाला इथे लोअरचं सुद्धा कलेक्शन बघायला मिळते. आपल्याकडे फक्त टी शर्टमध्ये 50 रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते आणि ट्रॅक पॅन्टमध्ये 99 रुपीजमध्ये. तर व्हरायटीज तुम्ही इथे बघू शकता. फॅब्रिकची जर गोष्ट करू ना तर इम्पोर्टेड साटिनवरती, इम्पोर्टेड साटिन म्हणजे की जर एक्सेल असेल तर आरामात डबल एक्सेलपर्यंत वेअर करू शकता. सायझेस सांगू तर तुम्हाला यामध्ये M to triple एक्सेलपर्यंतची सायझेससुद्धा अवेलेबल होऊन जातात. आणि जर तुमचं नवीन स्टार्टअप असेल आणि तुम्हाला जर बिझनेससाठी जर कलेक्शन पाहिजे तर तुम्ही घरी बसल्या बसल्याही ऑर्डर प्लेस करू शकता. कसं तर जो आमचा स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरतीही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, जिथून तुम्हाला पूर्ण PDF दिले जाणार आहे. कॅटलॉग, आमचा जो कॅटलॉग रेडी असेल तो तुम्हाला दिला जाणार आहे. त्यातून तुम्हाला फक्त स्क्रीनशॉट घेऊन त्या नंबरवरती शेअर करायचं आहे, जेणेकरून तुमचा ऑर्डर बुक होऊन जाणार आहे. 3 ते 4 दिवसात तुमच्याकडे पार्सल पण पोहोचून जाणार आहे. नमस्कार मंडळी, तर मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनचा मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मी तुमच्यासाठी प्रत्येक वेळेस वुमन्स वेअरमध्ये कलेक्शन घेऊन येत असते. प्रत्येक हप्त्यात किंवा 2 दिवसात मी तुमच्यासाठी वेगवेगळं कलेक्शन घेऊन येते. पण आजचा जो व्हिडिओ आहे पूर्ण आपल्याकडे नवीन काउंटर स्टार्ट झालेला आहे मेन्सवेअर. तर मेन्सवेअरमध्ये मी तुमच्यासाठी कलेक्शन घेऊन आलेले आहे. पूर्ण टी शर्टमध्ये स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर इथे फक्त 50 रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते. तुम्ही व्हरायटीज तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारे जी कॉलर जी आहे आणि फॅब्रिकची जर गोष्ट करू ना एकदम सॉफ्ट फॅब्रिक कॉटन होजरीमध्ये तुम्हाला सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. आणि यावरती जे वर्क केलेलं आहे स्लीव्जलाही तुम्ही इथे वर्क बघू शकता, दोन्ही साईडनी स्लीव्ज आणि अशा प्रकारचे इलास्टिक सोबत तुम्हाला वर्क इथे बघायला मिळणार आहे. यासोबत सुद्धा तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारचं जे लोगोसोबत जी वर्क केलेलं आहे एकदम चांगल्या क्वालिटीचे जे सॅम्पल्स असतात मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता एक से बढ़कर एक व्हरायटी आहे. आणि जर अशा प्रकारचे जर सॅम्पल्स तुमची जर तुमचं मेन्स वेअरचं काउंटर असेल किंवा वुमन्स वेअरसुद्धा तुम्ही सोबतच काम करताय तर हे सॅम्पल्स तुमच्यासाठी एकदम फायदेशीर राहणार आहे. आपल्याकडे फक्त टी शर्टमध्ये 50 रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते आणि ट्रॅक पॅन्टमध्ये 99 रुपीजमध्ये. तर व्हरायटीज तुम्ही इथे बघू शकता. पॉपकॉर्न फॅब्रिकवरती आता खूप जास्त ट्रेंडिंगला चालू आहे. पॉपकॉर्न फॅब्रिकवरती मी तुमच्यासाठी सॅम्पल घेऊन आलेले आहे. आणि यावरतीही तुम्ही इथे बघू शकता जी नेकची जी डिझाईन आहे त्यावरती जे बटनचं काम केलेलं आहे ते कशा प्रकारे एकदम अट्रॅक्टिव्ह काम तुम्हाला इथे बघायला मिळते. तर फ्रंट अँड बॅक साईड तुम्ही वर्क इथे बघू शकता कशा प्रकारचं एकदम सुंदर लुक येतोय. अशा प्रकारचं जर मेन्ससाठी जर तुम्ही काउंटर स्टार्ट केलेलं आहे किंवा स्टार्ट करायचा विचार करताय तर अजिझोन ही अशी एक ब्रँड आहे जिथे तुम्हाला असलेही कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळते. तुम्ही आता हा सॅम्पल इथे बघू शकता. फॅब्रिकची जर गोष्ट करू ना तर इम्पोर्टेड साटिनवरती, इम्पोर्टेड साटिन म्हणजे की जर एक्सेल असेल तर आरामात डबल एक्सेलपर्यंत वेअर करू शकता. एल टू एलचा जो फर्मा असतो तो एक्सेलपर्यंत आरामात वेअर करू शकता. एकदम प्रोफेशनल टाईप तुम्ही इथे बघू शकता. याचं जे काम केलेलं आहे पूर्ण जे काम केलेलं आहे इथे बघू शकता पूर्ण लोगो कशा पद्धतीने दिलेला आहे आणि जे बटन्ससुद्धा आहे एकदम आर्टिफिशियल बटन एकदम चांगल्या क्वालिटीचे, म्हणजे क्वालिटीमध्ये कसलीही कॉम्प्रोमाइज नाही राहणार आहे मित्रांनो. अशा प्रकारचं जर क्वालिटी वाईज जर तुम्हाला प्रॉडक्ट इथे अजिझोन देतोय तर तुम्ही विचार करू शकता अशा प्रकारचे कलेक्शन तुम्हाला कशा पद्धतीने मिळत आहे. तुम्ही पूर्ण काउंटर इथे बघू शकता, पूर्ण मेन्स वेअरचं काउंटर आहे. पूर्ण काउंटरमध्ये तुम्हाला इथे लोअरचं सुद्धा कलेक्शन बघायला मिळते. तर नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता, कशा प्रकारची व्हरायटी तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. एकदम सॉफ्ट कॉटनवरती तुम्हाला ही व्हरायटी इथे बघायला मिळणार आहे. आणि यासोबत प्लस ज्या बारीक बारीक गोष्टी असतात त्या तुम्हाला मी सांगून देते. तुम्ही इथे बघू शकता जे लोगो आहे आणि प्लस जी डिझाईन केलेली आहे, जो लुक आहे, जो टी शर्टचा जो लुक आहे कशा पद्धतीने लुक येतोय, एकदम प्रॉडक्ट कसे असतात A1 क्वालिटीचे, क्वालिटीमध्ये काही कॉम्प्रोमाइज आहे. आणि जर तुमचं नवीन स्टार्टअप असेल आणि तुम्हाला जर बिझनेससाठी जर कलेक्शन पाहिजे तर तुम्ही घरी बसल्या बसल्याही ऑर्डर प्लेस करू शकता. कसं तर जो आमचा स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरतीही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, जिथून तुम्हाला पूर्ण PDF दिले जाणार आहे. कॅटलॉग आमचा जो कॅटलॉग रेडी असेल तो तुम्हाला दिला जाणार आहे, त्यातून तुम्हाला फक्त स्क्रीनशॉट घेऊन त्या नंबरवरती शेअर करायचा आहे, जेणेकरून तुमचा ऑर्डर बुक होऊन जाणार आहे. 3 ते 4 दिवसात तुमच्याकडे पार्सल पण पोहोचून जाणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की ना आपला जो फॅब्रिक आहे इथे कॉटन फॅब्रिकमध्ये तुम्हाला सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. आणि प्लस यावरती पूर्ण लोगोसोबत जे काम केलेलं आहे, टॅग दिलेला आहे, कशा पद्धतीने लोगोसोबत टॅग दिलेला आहे. आणि यावरती जर प्रिंटिंगची गोष्ट करू तर मार्बल प्रिंटसोबत तुम्हाला कशा पद्धतीने पूर्ण प्रिंटिंग दिलेली आहे, नावाची सुद्धा प्रिंट तुम्हाला इथे बघायला मिळते. आणि जी इथली जी प्रिंट केलेली आहे तुम्ही कशा पद्धतीने याला वॉश करताय, कसंही याला वॉश करताय तर कसलीही प्रॉब्लेम नाही येणार आहे. अशा प्रकारचे जे सॅम्पल असतात गॅरंटीसोबत सेल करणारं जे एकच ब्रँड आहे सुरतमध्ये ती फक्त आहे अजित झोन, जिथे तुम्हाला वुमन्स वेअरची सुद्धा व्हरायटीज आणि प्लस त्यासोबत मेन्स वेअरची सुद्धा व्हरायटी तुम्हाला इथे बघायला मिळते. तर नेक्स्ट सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण जी कॉलर आहे कॉलरवरती ब्लॅक कलरचा बटनचा जो शो आहे तो कशा पद्धतीने दिसतोय आणि जी डिझाईन दिलेली आहे डिझाईनसोबत तुम्ही इथे बघू शकता लोगो पूर्ण डायरेक्टली छापलेला आहे. असं नाही की त्यावरती डिझाईन केलेली आहे आणि तो लगेच 2 दिवसात निघून जाईल वॉश केल्यानंतर, असं नाही आहे. तुम्ही याला कशाही पद्धतीने वॉश करा, प्रेस करा, काहीही प्रॉब्लेम नाही. कपडा एकदम चांगल्या क्वालिटीचा कपडा आहे, एकदम स्ट्रेचेबल फॅब्रिक आहे इम्पॉर्टंट फॅब्रिकवरती. आणि फॅब्रिकची गोष्ट करतो एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, जेणेकरून कम्फर्टेबल फॅब्रिक आहे एकदम. आणि एकदा तुम्ही मागून बघा मित्रांनो, गॅरंटीसोबत सांगते, यामध्ये तुम्हाला कसलीही प्रॉब्लेम नाही येणार आहे. सायझेस सांगू तर तुम्हाला यामध्ये M to XXXL पर्यंतची सायझेससुद्धा अवेलेबल होऊन जातात. तर नेक्स्ट आपला हा लास्ट सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, कशा प्रकारचा सॅम्पल तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि यामध्ये तुम्ही इथे बघू शकता जो लोगोसोबत जे वर्क केलेलं आहे किंगचं वर्क तुम्हाला इथे बघायला मिळते आणि प्लस सिरोजगी डायमंडचं सुद्धा वर्क बाजूने तुम्हाला बघायला मिळते. आणि फॅब्रिकची गोष्ट करू तर हा पॉपकॉर्न फॅब्रिकसोबत तुम्हाला पूर्ण अल्फाबेटची डिझाईन तुम्हाला इथे बघायला मिळते. पूर्ण डिझाईन बघू शकता तुम्ही, पूर्ण जी डिझाईन आहे आणि पूर्ण अल्फाबेटची डिझाईन सुद्धा तुम्हाला यामध्ये बारकाईने दिसत असेल. आता कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला कसं दिसते मला माहिती नाही, पण जर नक्की तुम्हाला जर हे प्रोडक्ट जर बघायचे असेल तर जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि कॅटलॉग मागून PDF मागून त्यामध्ये तुम्ही चेक करू शकता.
आणि आपल्याकडे व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे. तर तुम्ही हा सॅम्पल इथे बघू शकता. फॅब्रिकची गोष्ट करू तर टेन्सिल फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळतोय आणि यावरती जे वर्क केलेलं आहे पूर्ण वेल्वेटच्या फॅब्रिकसोबत हे वर्क तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे आणि प्लस पूर्ण इंटरलॉकसोबत हे वर्क केलेलं आहे. प्लस इथे जी जी डिझाईन दिलेली आहे त्याच्या आजूबाजूने तुम्हाला सिरोजगी डायमंडचं वर्क इथे बघायला मिळणार आहे. जर तुम्हाला पूर्ण फिनिशिंग दाखवतो, तुम्ही पूर्ण फिनिशिंग बघू शकता कशा प्रकारचे तुम्हाला इथे पूर्ण इंटरलॉकसोबत हे सर्व काही कलेक्शन इथे मिळते. तर मित्रांनो, यातून जर तुम्हाला कोणत्याही प्रोडक्टचा जर प्रोडक्ट आवडला असेल तर त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन नंबरवरती शेअर करू शकता. व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी आहे ज्याचा तुम्ही फायदा उचलू शकता मित्रांनो. तर आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.